ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन सांगत असतो सर्वांना की महिपतने खूप मोठा प्लॅन केला आहे मधुभाऊंना अडकायचा. आता तो चौथाळून उठलाय आणि त्याला साक्षीला सोडवायचा आहे. मग आता सायली म्हणते, अहो पण याचा अर्थ आपले मधुभाऊ सुरक्षित नाहीत का? आता काय करायचे आपण? अर्जुन म्हणतो, आपण एक काम करूया सायली, मधुभाऊंना आपल्या घरी घेऊन जाऊया, मधुभाऊ तिथे एकदम सेफ राहतील. आता मधुभाऊ म्हणतात, नको नको जावई बापू, आता मी तुमच्या घरी नाही येणार, माफ करा मला, पण आता तुमच्या घरी नेऊ नका. त्यावर अर्जुन म्हणतो, असं का म्हणताय मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात, हे बघा जावई बापू, हे जे काय लग्नानंतर घडलंय ना त्यामुळे मला नका नेऊ तिथे, मला काही झाले ना तरी चालेल पण नको नको. अर्जुन म्हणतो, असं नका बोलू मधुभाऊ, ऐका माझं. मग मधुभाऊ लगेच हात जोडून नाही नाही म्हणतात. मग आता अर्जुन बोलतो, असं का म्हणताय मधुभाऊ, तुम्हाला मुलगा असता तर तुम्ही ऐकलेच असेच बोलला असता का? मी तुमचा मुलगाच आहे ना. मग मधुभाऊ म्हणतात, हो तुमचे बरोबर आहे जावई बापू, मला सगळं मान्य आहे. अर्जुन बिचारा मनापासून रिक्वेस्ट करतोय, पण मधुभाऊ म्हणतात, नाही नाही जावई बापू, खरंच मला आग्रह करू नका, मला तुमचं सगळं म्हणणं मान्य आहे, पण नको, खरंच तुमच्या घरी नको. आता अर्जुन म्हणतो, असं काय करताय मधुभाऊ? सायली म्हणते, नाही ऐकणार ते, खूप मान्य आहेत. आता अर्जुनला टेन्शन आलंय, काय करावं? मग ही कुसुम म्हणते, काय करायचं, मधुभाऊंना कुठे सोडायचं, काका काकूंच्या आश्रमात सोडायचे का? अर्जुन म्हणतो, नको नको, महिपत आधी तिथे शोधेल, म्हणजे मधुभाऊंना ती जागा सेफ नाही, त्याला सगळ्या जागा माहिती आहेत महिपतला. आता काय करायचे आपण? कुसुम म्हणते, बापरे, म्हणजे मधुभाऊंच्या जीवाला धोका आहे ना. आता मधुभाऊ म्हणतात, हे बघ कुसुम, काही होत नाही मला, मी कुठेही जाणार नाही, मला इथेच राहू द्या माझ्या घरी. आता कुसुम म्हणते, असं काय करताय मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात, नाही ग, हट्ट नाही ग कुसुम, पण खरंच सांगतोय मी, जास्त विचार करू नका, माझा निर्णय झालाय, मी इथेच राहणार आता. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ पण. आता मधुभाऊ म्हणतात, नको नको, कुठलाही मार्ग माझ्यासमोर दाखवू नका प्लीज. आता असं म्हटल्यानंतर सायली जरा विचार करते आणि म्हणते, आहे एक जागा अशी जिथे मधुभाऊ सुरक्षित राहतील, म्हणजे एक व्यक्ती अशी आहे जी माझ्याप्रमाणे मधुभाऊंचा सांभाळ करेल. आता अर्जुन म्हणतो, कुठली व्यक्ती? आणि तो भाग त्यांनी इथेच संपवलाय. आता पुढच्या भागात प्रोमो दाखवलाय ना, त्यात मधुभाऊंवर हल्ला झालाय. तेव्हा मधुभाऊंना जानकी वाचवते आणि जानकीला रिक्वेस्ट करते की मधुभाऊंना तुझ्या घरी राहू दे. सयाजीराव आणि महिपत हे एक होतील प्रेक्षकांनो आणि मधुभाऊंचे काय तर बरं वाईट करतील. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.